राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी अंजनवती येथे जाहीर प्रवेश केला. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी पक्षप्रवेश केल्यापासून अनेक मतदारसंघ पिंजून काढला आहे. त्यांचा जनसंपर्क, प्रभावी कार्यपद्धती पाहून विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांना साथ देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करत आहेत. याच अनुषंगाने अनेक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. बीड तालुक्यातील अंजनवती येथे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत सदस्य सूर्यभान कर्डिले यांनी पक्षप्रवेश केला. तसेच यावेळी माजी पंचायत समिती सभापती काकासाहेब जोगदंड, सरपंच बालासाहेब जाधव, नवगण शिक्षण संस्थेचे संचालक आमिर सिद्दीकी, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष शुभम कांतांगळे, पांडुरंग येडे, अभिमान येडे, सुभाष येडे, अशोक येडे, समीर शेख, फुलचंद येडे, तसेच श्रीराम घरात, सुनील घरात, माजिद कुरेशी, मिलिंद ठोकळ, दीपक जगदाळे, शिवाजी घरात, आसाराम घरात, राजाभाऊ क्षीरसागर आदींची उपस्थिती होती. यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी त्यांनी संवाद साधला.